Nashikतल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यामध्ये आज दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आवाज घुमलाय. A I तंत्रज्ञानाचा वापर करत बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात राज्यातल्या राजकीय सद्यस्थितीवरती भाष्य करण्यात आलं. बाळासाहेबांच्या या भाषणामधून थेट मोदी आणि भाजपवरती निशाणा साधला गेला. कमळाबाई आणि मोदी हे फसवे आहेत, भाजपला महाराष्ट्रात कुणी ओळखत नव्हतं तेव्हा आम्हीच त्यांना मोठं केलं असं म्हणत हळूहळू भाजपच्या एक एक गोष्टी बाहेर काढणार असून त्यांच्याबाबत माझ्या पोटडीमध्ये बरंच काही आहे असा इशारा बाळासाहेबांच्या आवाजातून केलेल्या या A I भाषणामधून देण्यात आलाय.
म्हणजे ते कोण नरेंद्र मोदी म्हणतात तसं तसं हे नातं नाही की. Nashik से मेरा पुराना नाता है. मैं यहां वीर सावरकर जी के साथ काम करता था और जैक्सन के वध में मेरा ही प्लानिंग था. अरे जातील तिथे गणवायचंय आणि लोकही गणतात. ही काही नाती जपणारी माणसं नाहीत. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. खांदा म्हणजे आधाराचा, आधाराचा हो. अरे महाराष्ट्रात त्यांना आम्हीच वाढवलं, पण आता त्यांना खांदा द्यायची वेळ आली आहे. पंचवीस वर्षे पंचवीस वर्षे आमचं एक नातं त्यांच्या बरोबर नक्कीच होतं. अर्थात हिंदुत्व म्हणून महाराष्ट्रात शिवसेनेमुळेच ते वाढले, बरोबर ना? काय मग नातं तोडलं कोणी? माझ्या पोतडीत यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, हळूहळू काढतो हो. अहो त्यातच मजा असते, नाहीतर एकदम खेळ आटपून जाईल हो.